नमस्ते भारत आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज आणि आय बी एम टी व्ही नाईन दोन्ही चॅनलवर आपलं स्वागत आहे एका महत्वाच्या मुद्द्यावर आज मी चर्चा करणार आहोत कारण आपण बघतो आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन हे पेटलेलं आहे आणि यावरच मी चर्चा करणार आहोत आणि या आंदोलनामध्ये नेमकं काय काय झालेलं आहे आणि काय काय आपल्याला पाहिजे आहे यावर चर्चा करणार आहो आणि एक खास विशेष व्यक्ती सोबत आहेत श्रीमंत डॉक्टर मुदोजी राजे भोसले हा परिचय देण्याची काही गरज नाही आहेत फेमस व्यक्तिमत्व आहे आज त्यांच्याचकडून या विषयावर आपण जाणून घेऊ सर तुमचं दोन्ही मध्ये स्वागत आहे आपण मराठा आरक्षणाच्या मुद्द्याकडे कशा दृष्टीने बघता मराठा आरक्षणचा मुद्दा हा फार जुना आहे आणि मराठ्यांचा अधिकार आहे हा प्रलंबित राहिलेला आहे बऱ्याच वर्षापासून आणि आज मराठा समाजाला आज मी बऱ्याच वर्षामध्ये आरक्षणाची फार जरूरत आहे आणि त्यासाठी आरक्षण फार महत्वाचं आहे आणि साठी बऱ्याचशे पहिले बी आंदोलन झाले त्यानंतर आपण आपण सर्व प्रत्येकदर्शी राहिलेले आहे आणि आता जयांज पाटलांनी जी सुरुवात केली त्या बी आरक्षणाने एक चांगलं मोठं उचल ले ले। मराथा आरेक्षें, मराथा आरेक्षें हे उचललेलं श्द। आहे आणि हा, मराठा आरक्षण मराठ्याला आरक्षण भेटणं महत्वाचं हे माझं प्रामाणिक सध्याची स्थिती काय आहे मराठ्यांची कारण बोलल्या जातं की मराठ्यामध्ये उद्योगपती आहे मोठ्या मोठ्या संस्था आहे हा हवाला दिला जातो पण सध्याची स्थिती मराठ्यांची काय आहे गरीब गरीबी किती प्रमाणात हे स्थितीमध्ये उद्योगपती राज्य या सगळ्या गोष्टी ठीक आहे पण आता ओबीसी आणि बाकी क्षेत्रामध्ये उद्योगपती नाही आहेत का हर जाती हर समाज उद्योगपती आहे एक वर्ग आहे आम्ही म्हणतो ना मला नको पण माझ्या समाजाला आज आवश्यकता आहे त्यांना द्या आम्ही तो मागे मागणी केली होती की गट काळा जो अगट आहे आमच्यासारखे जे असतील राजे राजवाडे किंवा मोठे बिझनेसमॅन उद्योगपती चांगल्या पदावर जे नोकरी करण ह्या ह्यांना छाटून बाकी लोकांना आवश्यकता आहे त्यांना द्या तुम्ही बिलकुल पण हे आवश्यकता तर आहे आज कारण मुलांना शिक्षणामध्ये आवश्यकता आहे नोकरीमध्ये आवश्यकता आहे त्यासाठी ते आरक्षण फार महत्वाचं आहे आणि समाजाला भेटलं पाहिजे आणि यासाठी जे समाज बांधव प्रयत्न करत आहेत त्यांना तर मी पहिले शुभेच्छा दिलेल्या आहेत पण माझं म्हणणं पहिले प्रामाणिक मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आरक्षण दिलं पाहिजे जलांजे पाटलांना शुभेच्छा दिल्या होत्या आणि ते प्रयत्न करून आहे प्रामाणिकपणे फक्त कधी कधी थोडस असं होतं की ओबीसी म्हणून ते मागून झालेत पण मला माझ्या अभ्यासामधन किंवा मला असं वाटतं की ओबीसी म्हणणं ते मिळू शकत नाही सध्या आणि जिथून मिळू शकत नाही त्याच्यासाठी आम्ही अट्टास करण्यापेक्षा आम्हाला आमच्या साठी मराठ्यांसाठी वेगळं आरक्षण आम्हाला दिलं गेलं पाहिजे यासाठी आम्ही अट्टच केला पाहिजे म्हणूनच मीडियामध्ये सुद्धा अशी चर्चे की राजे मोदीजी भोसले हे मराठा यांच्या विरोधात आहे जे तुम्ही टेक्निकली ज्या गोष्टी तुम्ही सांगता आहे की ओबीसी मधून मिळणार नाही ना आहे आणि हट्ट मीडियामध्ये अभ्यास करावा मी म्हणतो म्हणून मिळणार नाही असं नाही अभ्यास करूनच माणसांनी हे केलं पाहिजे आणि माझं म्हणणं आहे त्यांना मिळालेलं आहे त्यांचा अधिकार त्यांचा हक्क आहे आम्हाला मिळाला पाहिजे यासाठी आमचं एक वेगळं आरक्षण आमच्यासाठी एक वेगळं वर्ग म्हणणं आमच्यासाठी आरक्षण केलं पाहिजे आणि सरकारला मी त्यावेळेस निवेदन बी केलं होतं की सरकारने असं आरक्षण आम्हाला द्यावं की जे टिकून राहा देखो पण महाराष्ट्र सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं होतं सध्याची स्थिती म्हणजे काय आहे ते न्यायालयात टिकलं नाही आमचं ते अशा पद्धतीनं हे आरक्षण आपल्याला मिळालं पाहिजे आणि ते टिकलं पाहिजे आमचं म्हणणं तेच आहे की एक आरक्षण तुम्ही असं बनवा की तुमच्या इथं हाऊसमध्ये ते पास झालं पाहिजे महाराष्ट्र ह्याच्यामध्ये त्यानंतर ते सेंट्रल केंद्रामधून मत पास झालं केंद्रा पाहिजे आणि मग ते टिकाऊ राहील आणि त्याचं अमेंडमेंट झालं पाहिजे जिथपर्यंत ते तुम्ही अमेंडमेंट नाही करणार तिथपर्यंत कुठं ना कुठं त्या कोर्टामध्ये ते चाललं राहील आणि कुणाच्या अधिकारामधन जर दिलं नाही तर तिसऱ्यांच्या ऑब्जेक्शन यांचा ये प्रश्न येत नाही पण राज्य सरकारनं जे दहा टक्के जे आरक्षण मराठ्यांना दिलं होतं मग काही फसवी गिरी होती का नाही नाही त्यांनी दिलं पण कोर्टामध्ये ते चॅलेंज झालं म्हणून आमचं म्हणणं की तुम्ही दिलं ना तुमचं मत चांगलं होतं तुम्ही दिलं पण असं द्या की चॅलेंज नाही झालं पाहिजे अशा ठोस भूमिके म्हणणं ते आम्हाला आलं पाहिजे हे आमचं म्हणणं झरांगी पाटील आता ठाम आहे की आम्हाला ओबीसीतून मिळालं पाहिजे आ, ते सगळे सोयऱ्याचं सुद्धा एक त्यांनी मागच्या वेळेस मुख्यमंत्री शिंदे असताना जी आर काढला होता पण त्यानंतर आंदोलन स्थगित झालं पण त्या सगळे सोयऱ्याच्या जी आर वर सुटला कुठलाही विचार करण्यात आलेला नाहीये दहा टक्के आंदोलन दिलं त्याच्यानंतर सगळ्या सोयऱ्याचा प्रस्ताव आला कुणबी च प्रमाणपत्र सरसकट देण्यात यावं ही तिथे मान्य झालं पण अजूनही तो लाभ मराठ्यांना मिळालेला नाही आहे सरकार कुठं मराठ्यांची फजगत करत आहे का नाही नाही असं नाही आहे कसं आहे सरसकट मराठ्यांना कुणबी बनवा कुठे बी काहीतरी लिमिट असतात आता मला नसून बनायचं कुणबी तर मराठ्यांमध्ये किती मराठ्यांना बनायचा आहे जो मराठा म्हणून लिहिलाय ते भी महत्वाचं आहे आणि ज्यांना नाही बनायचं त्यांना तुम्ही वेगळ्या छाट्याने मराठा म्हणून द्या आणि जे ओबीसी मध्ये जाणार आहेत या कुणबी मराठा म्हणून ज्यांच्याविषयी दाखले आहेत लेवा पाटील ले, कुणबी लेवा पाटील ले, हे दाखले आहेत या लोकांना सरकार बी घ्यायला तयार आहे ओबीसी वाले बी हरकत नसून घेत तर त्यांना बिलकुल जावं त्यांनी गेलं पाहिजे आणि ती मागणी अवजांगे पाटलांची आहे की कुंभी मराठा लिवा मराठा ते हेना बिलकुल गेले पाहिजे यांना त्याच्यामध्ये अधिकार आहे त्यांनी तिथं गेलं पाहिजे कुंभी मराठा लिहिला म्हणजे कुठं ना कुठं हैदराबादचं जे गॅझेट आहे महाराज त्याच्यामध्ये अशा नोंदी सापडलेल्या आहेत लाखाच्या नोंदी आहे असं जयरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलं आहे त्यांची ते मागणी आहे का आम्हाला याच्यामध्ये बसवा माझं काय म्हणणं आहे ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना जायला पाहिजे ना त्यांना त्यांनी घ्यायला पाहिजे ज्यांच्या नोंदी नाही सापडल्या आम्ही जे मराठी आहोत आम्हाला आरक्षण पाहिजे ना आमचं म्हणणं काय आहे आम्ही ओबीसीचा विरोध करत नाहीये आम्ही आमच्या हक्कासाठी आम्ही लढतोय आम्हाला आमच्या हक्कासाठी आरक्षण पाहिजे मराठा म्हणून आणि जे कुंभी मराठा आहेत जे लेवा मराठा आहेत ते ओबीसी मध्ये जर त्यांचा समाविष्ट होत असेल तर त्यांनी गेलं पाहिजे आणि त्यांच्या लोकांनी चांगल्या मत आणि त्यांचं स्वागत बी केलं पाहिजे ओबीसी आणि ह्या लोकांनी मी त्याच्यामध्ये जायला काहीच हरकत नाही तर त्यांच्या वर्षी ते दाखले आहेत बिलकुल माझ्या म्हणण्यावर नाही जाणार असं आहे का पण मराठा म्हणून जे विशेष आहे हा मराठा वर्गाला आम्हाला पुनव्याचं प्रमाणपत्र नाही तर आम्हाला ओबीसी आम्हाला प्रमाणपत्रच नाही पाहिजे पण आमच्यामधले मराठे ज्यांना गरज आहे आज बिलकुल ज्यांना त्यांच्यासाठी आरक्षण भेटलं पाहिजे आणि अलग वर्गातून भेटलं पाहिजे मुद्दा तोच आहे की या मराठाच्या आरक्षणावरून काही राजकारण होत आहे टेक्निकली बाजू त्या ठिकाणी सामोर येत नाही आता शिंदे समिती सुद्धा मराठी जयांगे पाटलांना भेटलेली आहे तरी सुद्धा दोन चार दिवस झालेले आहे तोडगा निघालेला नाही आहे अशा वेळी नेमकं तोडगा कसा निघेल आता तो, तो तोडगा कसा निघेल आता हे जयांगी पाटलांनी काय हिशोबाने आपलं आजचं इथं मुंबईचं कार्यक्रम नियोजन आखला आहे ते आता तोडगा त्यांच्या आणि हा सरकारचा म्हणणं हा तोडगा निघल आणि हा तोडगा कसा आहे आज युवा वर्ग खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगार शिक्षणामध्ये मला सांगा एक हुशार मुलगा आमच्या इथला काय हुशार मुलगी मराठा समाजची तिला जर शिक्षण जाय तिच्या आई परिस्थिती परिस्थितीने पतपत दहा दहा लाख रुपये दहा दहा लाख रुपये लागतात आणि दुसरी जेला आरक्षण आहे त्याला ते हजार एक लाख दीड लाखात पन्नास हजारात ते होते तर ह्या कुठेतरी असं वाटत नाही का मराठा समाजाने ह्याच्या कुठंतरी अन्याय होत आहे आणि मराठा समाजावर राजकारण ते आहेच नाही हे इतिहास गवा आहे की मराठा समाजावर राजकारण होतच आलेलं आहे तर मराठा समाजाला जेव्हा आवश्यकता मराठा समाजाची पडते त्यावेळेस आपण मराठा समाजाला सोबत घेतो ज्यावेळेस आपल्याला काही पडते तेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय माता की जय म्हणतो आणि राजकारण केलं जाते हे तर मराठा समाजाला वर तर हे चालतच आलेलं आहे आणि ते राहणार आहे पण हक्काचं आम्हाला आरक्षण पाहिजे आहे आणि ते जरुरी आहे आणि आता ती योग्य वेळ आहे जयंत्र पाटलांनी एक मोठं नियोजन आखलेलं आहे आणि मुंबईला त्यांनी ते धरणा चालू आहे त्यांचा त्या संदर्भामध्येच हे कार्य झालं तर होऊन जाईल आत्ता हा आणि हे फक्त आमचं म्हणणं आहे की जे त्याच्यामध्ये जायचे असतील ज्यांना सरकार मान्यता देऊन झाली ओबीसीवर मान्यता देतात आहे कुंभी मराठा अमक त्यांनी तिथं जावं त्यामध्ये मी आता दुमत काहीच नाही आहे त्यांना चांगलं आहे उलट त्यांना तिथं जाऊन फायदा मिळतोय आरक्षणाचा तर ते नक्की गेलं पाहिजे पण मराठा म्हणून जर नसल मिळत आम्हाला आणि मराठा म्हणून आमचं जे लिहिलेलं आहे आमच्या जात प्रमाणपत्रामध्ये आणि आम्हाला नसल मिळत आम्हाला अलग वर्गामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे कारण की उद्योगपती ह्या सर्व समाजात आहे बिलकुल बिझनेसमॅन सगळ्या समाज मोठे मोठे अधिकारी सर्व समाजात आहेत मग मराठाच हा काय एक काही राज्यकर्ता होता ना मराठा तर एक काही सदन शेतकरी बी होतात चार चारशे कुणी काही चाळीस आणि पन्नास शंभर एकरचा राष्ट्रकार नव्हता असं नाही ना त्यावेळेस होता पण आता कालांतराने गव्हर्नमेंटचे कायदे बदलत गेले सिलिंग अॅक्ट लागत गेले बऱ्याचशा जमिनी लोकांच्या जात गेल्या पण त्यांचीही परिस्थिती कुंडींची खराब झाली मराठ्यांचीही परिस्थिती खराब झाली या सगळ्या गोष्टीला पाहता हे आता हे मान राष्ट्र आहे पण महाराज महाराज तुम्ही जरांगे पाटलाचं जे आंदोलन चालू आहे याला तर समर्थन आहेच ना तुमचं मराठा आंदोलनाला मराठा आंदोलन समोर मी तर शुभेच्छा दिल्याच होत्या किंवा पाटलाला आमच्या शुभेच्छा आहे पाटलांसोबत काय असं बोललो मोबाईल वरून काही मध्ये नाही माझी भेटी झाली आम्ही तिथं जाऊन माझी भेट झाली त्यांच्या सिनेमा निघाला होता ते सिनेमा त्यांचे हिरो सगळे येऊन भेटले होते मी ते नेगेटिव्ह असतो ते माझा संपर्क राहायला असतो बिलकुल आणि कसा आहे आरक्षण हे जरुरी आहे फक्त आता ते कोणत्या मुद्द्या मागते त्यांचा विचार त्यांचा आहे त्याला माझं समर्थन आहे तर त्याच्यात होत असलं चांगलं आहे आम्हाला काय त्रास आहे पण आम्हाला हे माहिती आहे अभ्यासपूर्वक बिलकुल की ओबीसी म्हणणं मिळणं सध्या मुश्किल आहे ते पूर्ण काय होईल ते तर मला माहिती नाही केव्हा होईल काय पण आज मराठा म्हणून सरकार देऊ शकते मराठ्याला अलग वर्गामधनं आरक्षण बनवून त्यांनी ह्या पद्धतीनं जर दिलं पहिले महाराष्ट्र मग केंद्र आणि त्याला के गॅझेटमध्ये घेऊन केलं तर मला वाटते ते जेव्हा कोर्टात जाईन ते सालनशील आता तिथल्या कोर्टात गेलेलं आहे ते कोर्टातच अजून पण कॅन्सल रद्द कुठं झालं तिथला फायदा देऊन एक दोन पिढी घेतला पुढची पिढी आठ एक आ, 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 एक हे सुद्धा आहे केंद्रासमोर की पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण वाढवता येत नाही आमचं पंचावन्न टक्के ऑलरेडी आहे झालेलं आहे पाच टक्के जास्ती झालेलं आहे अशा वेळेस आपलं आपण बघतो की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मराठी आमदार आहेत लोकसभेमध्ये सुद्धा मराठी खासदार आहेत वेळी मग हे आमदार खासदार आपल्या समाजाचा प्रश्न बरं लावून धरत नाही नाही प्रश्न कसा आहे हे तर दुर्दैव हेच आहे की आता मराठा मंत्री आता दोन अडीच वर्षासाठी फक्त शिंदे झाले होते त्याच्यापूर्वी मला सांगा बीजेपी मध्ये या सरकारमध्ये मराठा मंत्री मुख्यमंत्री कोण राहिला त्या काँग्रेसच्या राज्यामध्ये एवढे मराठा मुख्यमंत्री झाले त्यांनी काय झोपे काढल्या होत्या का त्या लोकांनी काय नाही केलं माझं कोणत्या सरकारला समर्थन मी नाही पण माझा मुद्दा असा आहे की जेव्हा आम्ही काही करतो तर आम्ही मागचं पुढचं सर्व काम केलं पाहिजे त्यावेळेस एक एक मराठा सर्वात जास्ती मुख्यमंत्री मराठा समाजचे राहिले त्यावेळेस हे झोपले होते का शरद पवारांनी जर हा घोळ घातला नसता मी तर शरद पवारांनी जे मराठ्यांचं आरक्षण होतं पन्नास टक्क्यामध्ये ते बी हे करून त्यांनी ओबीसी मध्ये टाकलं इतर ह्याच्यामध्ये टाकलं म्हणजे आमच्या हक्काचं जे होतं त्याच्या त्यांनी ते त्यावेळेस मराठ्याला न देता त्यांनी सरसकट आरक्षण केलं म्हणजे ओबीसी मध्ये नुसतं कुणबीच आले बाकी वर्ग आले तेव्हा केलं मग त्यावेळेस मराठा हक्काचं आरक्षण तुम्ही ते केलं के आता बी तुम्ही तुम पन्नास टक्के नाही पंचावन्न टक्के आरक्षण आहे नाही आहे म्हणजे पाच टक्के पन्नास टक्के पाच टक्के कसं आहे कसं दिलं मग आम्हाला काय नाही आम्हाला हक्काचं पाच टक्के दिलं तरी चालतंय पण आम्हाला हक्काचं पाहिजे हक्काचं पाहिजे आमचे मुलं शिकले गेले पाहिजे गे। आमचे मुलं नोकरीवर लागले पाहिजे आणि त्यांनी दोन पिढ्या त्यांनी पिढ्या घडवल्या पाहिजे एक शिकल तो आपलं घर पुढे वाढवल कमीत कमी नाही आई बहीण भाऊ भावाला वाढवल ते आपला मुला बाळाला तो वाढवल एक परिवार तो पुढं नेल बिलकुल शेवटचा प्रश्न आता राज्य सरकार असो कि महाराष्ट्र केंद्र सरकार असो एक तुम्ही महत्वाची व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये गणल्या जाते म्हणजे नक्की सरकारना तुम्ही काय सांगाल की आमच्या गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे या संदर्भात माझं सरकारला निवेदन आहे माझ्या सरकारला हे सांगणं आहे की मराठा समाजाचं आरक्षण हे त्यांच्या हक्काचं आहे हे प्रलंबित आहे आणि हे आरक्षण तुम्ही दिलं तर तुमच्यासाठी फार चांगलं आहे आणि तुम्ही दिलं पाहिजे मराठा समाजला तुम्ही मागच्या शासनाकडे आपण बोट दाखवण्यापेक्षा आपण जर जर करून टाकलं तर मला ते ते मराठा समाज तुमच्यासाठी सदैव आग्रस राहील आग्रही राहील आणि त्या आरक्षण हक्काचं आहे कुणाला कुणा आज नाही उद्या द्यायचं आहे बिलकुल पण त्या आरक्षण मध्ये तुम्ही निस्वार्थ भावनेनी ते करा फक्त होटाच्या राजकारणापुरतं आरक्षण ठेवू नका त्याला निस्वार्थ भावनाने तर या समाजाला बी द्या नाही तर सरसकट आरक्षण काढून सरसकट हे करून टाका म्हणजे सगळ्यांचं आरक्षण सगळ्यांचं आरक्षण काही पा आरक्षण मराठ्यांना आरक्षण न देता म्हणून कारण की दहा वर्षाचे आरक्षण देण्यात आलं होतं खरं म्हंटल तो बिलकुल घटनेप्रमाणे दहा वर्षांत आज एवढे वर्ष झाल्यानंतर आरक्षण आहे आणि तुम ते तुम्ही ते आलो आरक्षण कोणासाठी झालं होतं दहा वर्ष कोणच्या वर्गासाठी मागासवर्गीय जे कोणी मागासवर्गीय आहे ते नव्हते त्याच्यात नाही होते का बिलकुल हे नंतर तुम्ही वाढत वाढत टक्केवारी जे करत गेले आणि ही भांडण आज उभी झाली का दहा वर्षात होत ते देऊन जायचं फॅसिलिटी बरोबर ज्यावेळेस घटना सुद्धा तयार होत होता त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा विचार केला होता की मराठा समाजाला सुद्धा आरक्षणाची गरज पडेल पण तेव्हा मराठा समाजाने तो आरक्षण ते नाकारलं की आम्ही अचूत नाही आहे आम्हाला आरक्षणाची गरज नाही आहे ही त्यावेळेसची गोष्ट आहे पण आंबेडकरांची द्रुदृष्टी ती होती बघा आज ते ह्याच्यामध्ये काय आहे ठरलेली आहे या वेळेस गोष्ट होती आज बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार केला किती वर्ष आधी केला किती पिढ्या झाल्या त्याच्यानंतर भरपूर पिढ्या झाल्या काळ बदलत असतो बदलला बदलत असतो त्या वर्षी पोझिशन आताची लोकसंख्या वेगळी झाली संख्या वाढली हे सर्व बघता आणि नवीन नवीन कायदे येत गेले आता बाबासाहेब मंडकां ज्या वेळेस हे केलं होतं तेव्हा माहिती होतं की इंदिरा यांनी सिलिंग लावण कुड लावण बिलकुल तर आता कसं आहे बाबासाहेब आंबेडकर हे अभ्यासू व्यक्ती होते त्यांनी आज घटना लिहिलेली आहे ते व्यक्ती अभ्यासपूर्वक होते त्यांनी नंतर दहा वर्षात पण त्यांनी हे सुरुवात केली नाही घेतलं ते मला ठीक आहे पण त्यांनी असं कुठं म्हटलं की कायमस्वरूपी आरक्षण ठेवा दहा वर्षासाठी द्या या वर्गांना एक पिढी घडली की ती दुसरी पिढी घडवल करताय त्या बाबासाहेबांचं म्हणणं होतं मग बाबासाहेब त्या म्हणण्याला तुम्ही आपली दुकानदारी का केली सर्व राजकीय लोकांनी बाबासाहेबांना बाबासाहेबांना स्वतः राजकीय लोकांनी साथ दिला होता म्हणण्यावर यांनी आरक्षण दिलं पण आज तिला दुकानदारी झाली प्रत्येक जी सरकारी सरकार दुकानदारीच केलेली आहे मराठ्यांच्या आरक्षणावर आणि तीच चालूच आहे काय तो विदर्भाचा मुद्दा असो काय तो मराठा आरक्षणचा असो हे दोन्ही वर सरकार हमेशा हे राहिलेली आहे आणि एक पुन्हा आमचं नागपूरचं दुर्भाग्य आहे आमची राजधानी असताना आम्ही उपराजधानी बोलून ते भी सरकार सरकारने त्यावेळेस महाराष्ट्राला जरूरत होती म्हणून कबूल केलं होतं की आम्ही एवढ्या वर्ष ठेवून मग तुम्हाला वेगळं करू तो, ते भी तो करत नाही आम्ही भरोसा पुन्हा करावा धोकेबाजीच होत आहे आपल्यासोबत भरसा होत आहे म्हणून त्या काँग्रेसचे जास्ती मराठा नेते होते पण मी हे नाही म्हणत की बीजेपीने हे केलं मी आज बोलत नाही बीजेपी मध्ये मराठा नेते आहे पण मुख्यमंत्री जास्ती संख्येत काँग्रेसचे लढले त्यावेळेस पवारसाहेबांनी एवढा मोठा खेळ केला मराठा समाजशी आज मला कोणत्या नाव पवारसाहेबांबद्दल कुणीच शिवाय देत नाही कुणीच बोलत नाही पण जरांगी पाटील सुद्धा देवेंद्र तर ते देवेंद्र फडणवीसचं नाव काय देतात ते त्यांचा परफॉर्म आहे त्यामध्ये मला पळायचं नाही त्यांचा त्यांचा मी जी बाजू मांडलेली आहे ते बिलकुल योग्य बाजू आहे मी बाजू काय मांडली माझं म्हणणं आहे की बाकी नेत्यांनी आत्पळणे केली ही सरकार आली न मराठ्यांना प्रयत्न केला दहा टक्के दिला तो रद्द झाला कोर्टामधनं तो वेगळा विषय पण यांनी दिला प्रयास केला प्रयत्न केला म्हणून आता बी आम्हाला असं मला वाटतं व्यक्तिगत की हे देऊ शकतात आणि अल्ल यांनी देऊन टिकाऊ दिलं की सरकार देऊ शकते असं आता राज्यात भारतीय जनता पार्टी सरकार आहे आणि केंद्र मध्ये सरकार म्हणून माझं म्हणणं आहे की राज्यात आणि केंद्रात दोन्ही हे पास करू शकतात हे पास करून घट सुधारणा करू शकतात कारण तुम्ही यांची सरकार आहे हे त्यांची सुधारणा करून याला ठोस एक बनवून देऊ शकतात नाही ते सरसकट रद्द करून द्यावं हा विषय वादाचा विषय ठरेश सर महाराज सरसकट महाराज म्हणतात की म्हणजे एस सी चल्या एसटीचं आम्हाला कोणाचा अधिकारा म्हणणं नको मी काही एस आणि ओबीसी म्हटलं का बा सरसकट आम्हाला जर तुम्ही कायदा दाखवता आणि हे नाही होऊ शकत ते नाही होऊ शकत तर दहा वर्षाची जी कमी असं होते का मराठ्यांना नाही म्हणून बाकीच्या सरसकट बंद करून टाका बंद झालं मला म्हणा ज्यासाठी तुम्ही फॅसिलिटी दिल्या त्या वर्गाने फॅसिलिटी घेतल्या त्यांच्या इथं आज कुठं काय कमी आहे त्या वर्गाचे नेते हेच गब्बर बनत गेले अजून बी काही काही त्या अजून गरीब आहे माझं काय म्हणणं आहे फॅसिलिटी फॅसिलिटी कोण घेऊन आलं नेतेच घेऊन आले ना कोणत्या आरक्षणचं बी जर मी माझ्या घरी सर्व भरून आहे तर माझ्या मुलाला मी त्याच्यापेक्षा आम्ही काय वाईट आम्हाला जेव्हा आम्ही शिक्षण नोकरीमध्ये आम्ही तसं राजकारणच लोड नाही करतरी द्या बिलकुल आणि आज आम्हाला गरज आहे ना आमच्या मुलांची आज स्थितीच ती आहे मुलं एवढे हुशार आहेत त्यांना शिकायचं आहे पण परिस्थितीमुळे शिकू शकत नाही तर तुम्ही मग एकीकेल एकाला आ, एका लाखात शिक्षण देत एकाला पंधरा लाखात देत का कशासाठी ती जनता नाही आहे ती होटर नाही आहे नक्कीच वेळेचा थोडा अभाव आहे महाराजांचा खूप वेळ महत्वाचा आहे तरी सुद्धा महाराजांनी आम्हाला वेळ दिला डब्ल्यू न्यूजला आणि आयबीएम टीव्ही ला टी नाईनला नक्कीच ना त्यांचं एकच म्हणणं आहे की खरोखरच आहे मराठ्यामध्ये सुद्धा गरीब आहे आणि राज्यामध्ये सुद्धा सरकार भारतीय जनता पार्टीचं आणि केंद्रामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचा आहे आणि हा जो तिळा आहे हा केंद्र सरकार सोडवू शकते कारण जे आरक्षण आहे पन्नास टक्क्याच्या वर जे वाढवण्याचे जे अधिकार आहे लोक ते लोकसभेला आहे त्या लोकसभेमध्ये जो कायदा आणावा हो तसा पारित करून घ्यावा राष्ट्रपतीकडे जाऊन त्याची सही घ्या या पद्धतीने तो कायदा पारित होऊ शकते पण तसं आजपर्यंत कोण्या नेत्यांनी केलेलं नाही हे मराठा समाजामध्ये गरीब आहे त्यांना शिक्षणाचा फायदा आणि नोकरीचा फायदा मिळत नाही आणि शिक्षणाची इच्छा आहे पण ते शिकू शकत नाही त्यासाठी महाराजांची सुद्धा एक मागणी आहे की आरक्षण जे आहे हे मराठ्यांना देण्यात यावं नाही ते इतर जे आरक्षण घेतात ते संपाव कारण ज्या समाजाना मध्ये आरक्षण भेटत आहे ज्या समाजाच्या आरक्षणामुळे उंची गाठलेली आहे असे लोक सुद्धा आरक्षण घेत अशा लोकांनी आपलं आरक्षण सोडून जे गरीब समाजामध्ये आहे एस सी एस टी ओबीसी मध्ये त्या लोकांना आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे पण तसं होताना दिसत नाही महाराज तुमचं खूप खूप धन्यवाद तुम्ही किमती वेळ आम्हाला आज आमच्या दोन्ही चॅनलला दिलाय आणि एक विस्तृत आपण चर्चा केली आहे तर मित्रांनो हे होते श्रीमंत डॉक्टर राजे मुदुजी राजे भोसले तर मराठा आरक्षणावर तुम्ही संपूर्ण चर्चा ऐकलीच आहे आणि तुमचं काय मत आहे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा बघत राहा डब्ल्यूवीस न्यूज आयबीएम टी नाईन धन्यवाद नमस्कार